आता बातमी येते आहे नांदेडमधून. विविध मागण्यांसाठी महावितरण कंपनीच्या कर्मचारी, अधिकारी आणि अभियंत्यांनी राज्यव्यापी संपाची हाक दिली आहे. या संपाला नांदेड जिल्ह्यात देखील चांगला प्रतिसाद मिळाला आहे. नांदेड जिल्ह्यातील महावितरण कंपनीचे कर्मचारी, अधिकारी आणि अभियंते या संपात सहभागी झाले आहेत. या संपात सहभागी होऊन नांदेड शहरातील महावितरण कार्यालयासमोर कृती समितीच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले आहे. महावितरण कर्मचाऱ्यांच्या मागण्या मागील अनेक वर्षापासून शासन दरबारी प्रलंबित आहेत, परंतु शासनाने या कर्मचाऱ्यांच्या मागण्या अद्याप पूर्ण केल्या नाहीत. त्यामुळे दिवाळीच्या तोंडावर महावितरण कंपनीच्या कर्मचारी, अधिकारी आणि अभियंत्याने संप पुकारला आहे. शासनाने तात्काळ महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य कराव्यात, अशी विनंती या कर्मचाऱ्यांनी शासनाकडे केली आहे.
संप चालू आहे, काय मागण्या आहे?
आज राज्यभर महावितरणच्या आमच्या या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं, संयुक्त कृती समिती अधिकारी अभियंत्याच्या वतीनं राज्यभर संपाचं आंदोलन चालू आहे. आणि आमच्या मागण्या अशा आहेत की प- प्रमुख मागण्यामध्ये पुनर्रचना रद्दी झाली पाहिजे आणि कर्मचाऱ्यांचा जो पेन्शनचा मुद्दा आहे, अनेक वर्ष पेन्शन आम्हाला अजून दिलेली नाही. सरकारकडे पेन्शनचा विषय आमचा प्रलंबित आहे, ती पेन्शन लागू झाली पाहिजे. कर्मचाऱ्यांची जी कपात आहे ती कर्मचाऱ्यांची भरती झाली पाहिजे अशा. आणि विशेष म्हणजे मागासवर्गीयाचा अनुशेष बाकी आहे, तो पण भरला पाहिजे. पदोन्नती आरक्षण लागू झालं पाहिजे. मागण्या भरपूर आहेत, पण सरकार त्या मागण्याकडे दुर्लक्ष करते आहे आणि आमचं दररोजच्या दररोज कामगारांचं कपातीकरण होत आहे. म्हणून आमची ही मागणी आहे की आम्हाला न्याय द्या, कामगाराचं कपातीकरण करू नका, कामगारांना सुविधा द्या, आमच्या मागण्या पूर्ण करा, अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
निदर्शने करतायत, अ, संप करतायत, काय मागण्या आहेत तुमच्या? कशा संदर्भात ते आंदोलन चालू आहे? काय धरणे देत आहेत तुम्ही?
टोटल आमच्या सात संघटना काल रात्री बारा वाजल्यापासून सं- संपामध्ये उतरलेल्या आहेत. तर या स- अ, संपाच्या प्रमुख मागण्या आहेत. अ, सर्व सर्व पहिली मागणी रिस्ट्रक्चरिंग आहे. जे क- महावितरण कंपनी अ, स- कुठल्याही संघटनेचे जे सूचना विचारात न घेता रिस्ट्रक्चरिंग एक ऑक्टोबर पासून हुकुमशाही पद्धतीने इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करत आहे. तर ह्या मागणीला आमचा तीव्र असा विरोध आहे. दुसरी मागणी म्हणजे जे तीनशे एकोणतीस सबस्टेशन आहे ते खाजगीकरण करण्याचं सुरू सुरू आहे, तर ते त्याचा आम्हा- आम्ही विरोध करत आहे. त्यानंतर समांतर वीज वितरण परवाना काही खाजगी कंपन्यांना अ, देण्याचा घाट घातलेला आहे सरकारने, तर त्याचा आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध करत आहोत. मागासवर्गीयांचा अनुशेष भरण्यात येत नाही, ते ही एक मागणी आहे. त्यानंतर रिझर्वेशन इन प्रमोशन, जे आठ सप्टेंबर दोन हजार बावीस ला सुप्रीम कोर्टाने डिसिजन दिलेला आहे की ओपन म्हणजे करंट सिनियरिटी नुसार रिझर्वेशन प्रमोशन देण्यात यावं, परंतु सात मे दोन हजार एकवीस चा जी आर आहे महाराष्ट्र शासनाचा, तो जी आर रद्द करण्यात यावा, अ, अशी आमची प्रमुख मागणी आहे. अ, त्यानंतर जे ज- जलवि जलविद्युत अ, प्रकल्प आहेत ते खाजगी अ, भांडवलदारांना देऊ नये, ही सुद्धा आमची मागणी आहे.
न झाल्यास पुढचं पाऊल काय राहणार आहे?
आमचं तीन दिवसाचा संप कंटिन्यू राहणार आहे आणि यानंतर सुद्धा आम्ही जे आमची कृती समिती आहे तो जो निर्णय घेईल तो आम्ही सर्व अधिकारी, कर्मचारी, सर्व सभासद मिळून तो यशस्वी करण्यासाठी जीव तोडून प्रयत्न करू, ही अशी आमची या ठिकाणी इच्छा आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.